मी एकनाथ वाघ. हा जो आपण लघु चित्रपट बघितला काठ्या the messenger, या चित्रपटात मी पण अ, काम केलं आहे. तुम्ही अ, आवर्जून बघा. हा जो चित्रपट आहे, आपल्या गावचा जो कल्चर आहे, या अ, तो गावचा कल्चर या चित्रपटामधून दर्शवला आहे आम्ही. आपण आता एक विसरून गेलो. आपण दळायचं घेतलं तर आपण एक अ, समोर एक चक्की असेल, तिथे जाऊन आपण धान्य देतो आणि तिथं तो काय लाईटवर असेल आणि तो पटकन हे करून देतोय. पण पहिले काळ कसा होता, आपल्याकडे जाता होता आणि जातेमध्ये आपली आई असेल किंवा आजी असेल किंवा आपला अजून ताई असतील, मग ते आपलं धान्य घेऊन ते जातेमध्ये टाकून आणि हाताने हे वळवायचा. तेव्हा एवढा स्ट्रॉंग होते. आता ज्या जुन्या आजी वगैरे आहे ती अजून पण किती स्ट्रॉंग आहे, कारण तो आपला कल्चर ते हे करायचे. आता आपण बघा, आपली लगेच कंबर दुखते किंवा आपण नॉर्मली काम केला तरी आपला लगेच हात दुखतोय. पण तेव्हा एवढं धान्य दळायचा, ते अजून पण ती आजी असेल ना, ती अजून पण ते जाते दळल्यानंतर तिचा हात दुखणार नाही. म्हणजे असा जुना आपला कल्चर आहे. ते आपण तुम्ही अशा आम्ही बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ते तुम्ही हा पिक्चर बघा आणि सोबत कोणी असेल त्याला पण घेऊन या, त्याला पण बघू द्या. जो आपला कल्चर आहे तो इथून तुम्हाला अं, मोजका आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. बाकी काय असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा, आम्ही नेक्स्ट टाइम ते दाखवण्याचा प्रयत्न करू.